नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. मित्रांनो, आज आपण अपडेट घेणार आहोत nanded bidar railway line. या भागातले प्रतिनिधी मित्रांनो संसदमध्ये हा मुद्दा उचलत राहते या रेल्वे मार्गाला गती देण्यासाठी. 2018-19च्या अर्थसंकल्पातनी या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाली मित्रांनो. आणि गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र आणि गव्हर्मेंट ऑफ कर्नाटक आपल्या आपल्या भागातनी 50% खर्च उचलण्याची यांची घोषणा केलेली, यांची तयारी झालेली आहे. हा मार्ग 157 किलोमीटरचा आहे मित्रांनो. 100 किलोमीटर महाराष्ट्रात येणार आहे आणि 57 किलोमीटर कर्नाटक राज्यात जाणार आहे. या मार्गामुळे नांदेड बिदर यांच्यातलं 145 किलोमीटरचं अंतर कमी होणार आहे मित्रांनो. या रेल्वे मार्गाच्या प्रकल्पाला 1,500 करोडच्या आसपास खर्च येणार आहे मित्रांनो. एक मोठा पूल आणि 119 लहान पूल राहणार आहे या मार्गावर. आणि हे मार्ग वर्धा नांदेड रेल्वे लाईनला सुद्धा जोडण्यात येणार आहे. यामुळे विदर्भ, मराठवाडा आणि कर्नाटक व्यापार आणि दळणवळण सुलभ होणार आहे. 2024च्या अर्थसंकल्पातने 750 करोड रुपयाचा निधी या मार्गाला मंजूर करण्यात आलेला आहे मित्रांनो. हे मार्ग लवकरात लवकर कंप्लीट व्हावा याच्यासाठी राज्यसभा खासदार आणि नांदेडचे खासदार आपले यानं चांगला जोर लावलेला आहे मित्रांनो. लवकरात लवकर हे प्रकल्प मार्गी लागावा, कंप्लीट व्हावं याच्यासाठी. मित्रांनो, या मार्गावर रेल्वे स्टेशन कोणते राहणार आहे त्याची आपण लिस्ट पाहून घेऊ. Hazur Sahib Nanded railway station, Mungud junction railway station, Amdura railway station, Krishnur railway station, Naigaon railway station, Narsi railway station, Betmogra railway station, Amdur railway station, Khanapur railway junction, Deglur junction, Karadkhed railway station, Markhel railway station, Hanegaon railway station, Aurad railway station, Santpur railway station, Janwada railway station, Balur railway station, Halbarga railway station आणि बिदर रेल्वे स्टेशन. मित्रांनो, असेच लेटेस्ट अपडेट तुम्हाला जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.